गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपला जो घटक आहे तो आहे वचन. आपण जिल्हा परिषद अहमदनगर यांनी तयार केलेली शिष्यवृत्तीची मार्गदर्शिका वापरतो. त्याचसोबत तुम्ही इयत्ता 5वीसाठी नवनीतचं गाईड वापरू शकता. पुढच्या सगळ्या इयत्तांसाठी इतरही तुम्हाला गाईड वापरता येतील. ठीक आहे, मार्गदर्शिका खाली आपल्या याच्यामध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही ॲड झालात तर त्यामध्ये तुम्हाला PDF मध्ये मिळेल किंवा लिंकमध्ये पण असेल. ठीक आहे, चला तर आता आपण भाषेमध्ये कार्यात्मक व्याकरणामध्ये वचन हा घटक समजून घेत आहोत शब्दांच्या जातीतला. ठीक आहे, चला बघू वचन म्हणजे काय किंवा वचनाचे प्रकार कोणते. तर वचनाचे प्रकार आहेत एक वचन आणि अनेक वचन. वचन म्हणजे असा शब्द ज्यावरनं आपल्याला संख्या एक आहे की अनेक आहे याचा बोध होतो. बघा आता इथं काय दिलं बघा, नामावरून वस्तू एक आहे की अनेक याचा बोध होतो म्हणजेच त्याचे वचन. <clears throat> मग आता कसे, ह्याचे प्रकार दोन. <clears throat> उदाहरण घेऊ, वही एक आहे की दोन आहेत? एक. ठीक आहे, एक काय आहे, वही किती आहे? एक. वह्या म्हणजे किती झाल्या? अनेक. मग ह्या नामावरनं बोध झाला अनेकाचा आणि याच्यावरनं झाला एकाचा. मग वही हा शब्द एकवचनी आहे. कसा आहे? एकवचनी. <clears throat> वह्या हा शब्द अनेकवचनी आहे. ठीक आहे, ओके, दोन्ही आलंय लक्षात. आणखी हे लिहून काढा पॉज करून. पुढचं एक वचनाचं उदाहरण बघू. जेव्हा नामावरून एका वस्तूचा बोध होतो, मिरची आणि मिरच्या, मिरची एक, मिरच्या अनेक. ठीक आहे, ते एक वचन. मग याच्यामध्ये नदी शब्द, नदी कसा आहे? एकवचनी. मासा कसा आहे? एकवचनी. वीट कसा आहे? एकवचनी. त्याच्यानंतर जेव्हा ह्याच ह्याच्यामध्ये नद्या, मासे आणि विटा काय झालं, या तिघांवरनं एकचा बोध होतो, या तिघांवरनं अनेकचा बोध होतो. ओके, म्हणजेच एक वचन आणि अनेक वचन आले लक्षात. चला, सोपा घटक आहे समजायला, फक्त काही चुका होणारे मुद्दे आहेत, टर्निंग आहेत, तिथं आपण त्या समजून घेऊ.
आता ह्याच्यामध्ये काही नामे पुल्लिंगी असतात. आपण आधी जर तुम्ही आधीचा घटक बघितला असेल तर लिंग समजून घेतला असेल, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. तशाच प्रकारे वचनामध्ये सुद्धा आहे. बघा आता एक वचनी नाम आहे पुल्लिंगी आंबा, याचा अनेक वचन काय होणार? माझ्या आधी उत्तर तुम्हाला देता येईल, मी समजून सांगताना आंबे, मासा मासे, बगळा बगळे, घोडा घोडे, कुत्रा कुत्रे, अनेक वचन कुत्रे, ससा ससे, कावळा कावळे, वाडा वाडे. काय झाले सगळ्या ह्याच्यामध्ये मात्रा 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 आलाय. मात्रा म्हणजे काय? ए. हे सगळे शब्द एकारांत आहेत. एकारांत म्हणजे काय? त्या शब्दाचा अंत कसा होतो? मात्र्याने झाला. आंबे ए, मासे से ए, बगळे ळे, मात्रा आलाय मात्रा आलाय मात्रा आलाय मात्रा, घोडे वाडे कावळे ससे कुत्रा कुत्रे. ठीक आहे, येते. म्हणजे हे पुल्लिंगी शब्द आहेत आणि त्यांची अनेक वचने आहेत. व्हिडिओ पॉज करा, लिहून काढा. आता खालचा मुद्दा बघू. काही स्त्रीलिंगी शब्द व त्यांची अनेक वचने. बघा आता स्त्रीलिंगी एक वचन आहे तार, अनेक वचन तारा, धार धारा, लाट लाटा, वाट वाटा, माळ गळ्यात घालायची माळ माळा, खाट खाटा, वीज विजा, आ आ आ आहे की नाही? तारा धारा लाटा वाटा माळा खाटा विजा. आ म्हणजे हा काय झाला? आकारांत. आकारांत म्हणजे या शब्दाचा शेवट कान्याने होतो. कशाने होतो? कान्याने. ज्याचा शेवट आने होतो असा आकारांत. हे स्त्रीलिंगी शब्द ह्याचं अनेक वचन करताना आकारांत होतात. पुढे भिंत भिंती, सर सरी, नथ नथी, समय समया, सुई सुया, चटई चटया, नदी नद्या. आता हे तीन शब्द बघा आधी वरचे, भिंती सरी नथी. इथं काय हो? ती ती दुसरी वेलांटी, ती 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 म्हणजे या शब्दाचा आहे शेवट इकारांत, ई ने होतो आहे की नाही? दुसरी वेलांटी म्हणजे ई, इकारांत.
ह्या अनेक वचनांचा शेवट हा ई ने होतो म्हणून इकारांत. हे परत आ आ आ आलेले आहेत. येतंय लक्षात? अनेक वचनाचे शब्द वारंवार वाचले की आपल्याला सहज समजायला लागतं. ठीक आहे, पुढे ह्याला पॉज करा, लिहून काढा. एकदा हाताखालून जाऊ द्या म्हणजे ते सहज सोपं होतं. आणखी काही शब्द आहेत ते समजून घेऊ. जीभ जिभा, बी बिया, श्री श्रिया, वीट विटा आपण लिहिलं होतं आधी. शिर शिरा, शिर म्हणजे कोणती? शरीरात जे असते ते शिर शिरा, अनेक असल्या तर शिरा. साडी साड्या, खाडी खाड्या. खाडी म्हणजे काय? समुद्राचं पाणी जिथं जमिनीमध्ये शिरतं, कोकणात बऱ्याचशा खाड्या आहेत, मुंबई सुद्धा खाडीचा प्रदेश आहे. खाड्या साड्या, ठीक आहे. शिरा विटा श्रिया बिया, ओके. होडी होड्या, चांदणी चांदण्या. उ उ म्हणजे काय? आता फारशा कमी दिसतात, पूर्वी ह्या डोक्यामध्ये असणाऱ्या कीटक होता. उवा अनेक वचन उवा, गाय गाई असं सुद्धा लिहिता येतं. ठीक आहे, गाई, ओके. पुढे बहीण बहिणी, सोय सोयी हे सुद्धा असंही लिहिता येतं. ठीक आहे, सोयी. जाऊ जावा, बघा जाऊ जावा, आले लक्षात? हे स्त्रीलिंगी शब्द होते, एकवचनी आणि अनेकवचनी. आता आपण त्या दिवशी कालच्या आधीच्या उदाहरणामध्ये नपुसक लिंगी सुद्धा बघितलेलं आहे. लिंग आपण दुसरं समजून घेतलंय. व्हिडिओ पॉज करा, लिहून काढा किंवा स्क्रीनशॉट घ्या. बघा याच्यामध्ये वाचून काढा झूम करून. एकवचनी शब्द आहे नपुसक लिंगी, म्हणजे ह्या शब्दाच्या आधी ते ने याची सुरुवात होते, ते. आणि ह्या खाडीची साडीची ती, ती साडी, ती खाडी, ती जाऊ, ती सोय, ओके, असं होतं. आणि पुल्लिंगी असेल तर तो होता. मग आता इथं ते गाव, ते घर, ते मत आणि ते दार. ठीक आहे, तेने सुरुवात होते. मग ते झाड याचं होतं झाडे, फळ फळे, गाव गावे, घर घरे, मत मते, दार दारे, गाणे गाणी, तळे तळी, डोके डोकी, खेडे खेडी, मूल मुले, फूल फुले. नीट लक्ष द्या. डे म्हणजे ए मात्रा आला, ळे म्हणजे ळे मात्रा आला, गावे वे, घरे, रे. ठीक आहे, बघा इथं गावे, फळे, मते, दारे हे झाले मात्र्याचे एकारांत शब्द, यांचा अंत एने होतोय, वेगळ्या पद्धतीने येतात. इथं दुसरी आहे इकारांत आहे. ठीक आहे, तेव्हा एकारांत मुले म्हणजे ज्यांचा अंत असा होतो. कळलं? ह्याला सुद्धा पॉज करून लिहून काढा. नमुना प्रश्न बघू. पुढील शब्दगटातील एकवचनी शब्दाच्या पर्यायाला वर्तुळ रंगवा. एकवचनी आंबे आत्ताच सांगितलं, आणि एकवचनी नदी, हा एकवचनी विजा जा अनेकवचनी, विटा अनेकवचनी, तीन गेले, नदी एकवचनी. मग त्याचं अनेक वचन काय? नद्या. यस. पुढे दुसरा प्रश्न, पुढील शब्दगटातील अनेक वचनी. आता इथं एक वचनी होता, अनेक वचनी. बघा माझ्या आधी उत्तर काढू शकता, तिथं बघायची गरज नाही. माळ एकवचनी, भिंत एकवचनी, सुई सुया, होडी अनेक वचन होड्या. आपल्याला काय शोधायचे? अनेक वचनी सुया. याचं उत्तर होतं नदी, याचं उत्तर होतं सुया. आलंय? ओके. पुढचं बघू. हे उदाहरण सुद्धा लिहून काढा, हाताखालून जाऊ द्या. सराव संच दहावा आहे. पुढील प्रत्येक शब्दगटातील एकवचनी शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंग. प्रश्न नीट वाचायला शिका. प्रश्नात जर घोळ झाला तर चुका होतील. बघा, एकवचनी शोधायचं आहे. साड्या अनेकवचनी, गाई अनेकवचनी, वाडे अनेकवचनी, राहिला काय? समई एकवचनी. कितवा पर्याय आहे? तिसरा. ओके, एकवचनी शोधायचं ना. पुढचं पहा, मासे, कावळे, भिंती, सुया. मग आता मासे आहे का मासा आहे? मासा एकवचनी, कावळे अनेक, भिंती अनेक, सुया अनेक. पर्याय क्रमांक 1. पुढे गाणी, फूल, तळी, मुले. गाणी अनेक, बर, फूल अनेक, फुले, इथे एकवचनी शोधायचे, हे असू शकतं. तळी अनेक तळी, मुले मूल. हा, मग काय आलं पर्याय क्रमांक? बघा उत्तर चेक करा. तुमच्याकडचं उत्तर तुम्हाला शोधून सापडलं पाहिजे की तुमच्या मनाने तुम्हाला उत्तर लिहिता आली पाहिजेत. पुढचा प्रश्न वाचून घ्या.
चला, पुढीलपैकी प्रत्येक शब्दगटातील अनेक वचनी शब्दांचे पर्याय. अनेक वचन कसं आहे? झाड एकवचनी, वाडे अनेक, कुत्रा एक, ससा. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2. ओके, पुढचा प्रश्न स्पष्टीकरण दिलेलं असल्यामुळे तुम्हाला उत्तर लवकर सापडेल. गाणे, गाणे, एक गाणे की अनेक गाणे हो? इथं काय पाहिजे? अनेक वचनी, हे अनेक वचनी, तळे अनेक वचनी, घर अनेक वचनी, दार एक वचनी, घरे अनेक, तळे एक, गाणे एक, मग घरे. कोणता पर्याय आहे? घरे. ओके, ठीक आहे. चाल, तिसरा. ओके, शिर, शिरा, पण इथं शिर आहे. साडी एक वचन, स्त्री एक वचन, बिया अनेक वचन. कोणता आहे? अनेक वचन. ओके, पुढे पुढचा क्रमांक बघू, ह्याला पॉज करून लिहून काढा. पुढील ठळक अक्षरातील शब्दाचे वचन बदलून, आता इथं वचन बदल करायचा आहे, वचन बदलून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. म्हणजे जो तुमचा हा शब्द दिलेला आहे झाड, कोणता वचन आहे? एक वचन की अनेक वचन? झाड एक वचन, मग त्याचा अनेक वचन झाडू नाही, झाडी नाही, झाडे, झाड्या नाही. पर्याय क्रमांक 3. ओके, पुढे बी, अनेक वचन काय आहे बीचं? बिया, बिया नाही, बिया अनेक वचन, पर्याय क्रमांक 2. ओके, तुम्ही पॉज करून लिहू शकता. ठीक आहे, पुढे साडी झालेला आहे, अनेक वचन साड्या, साडे नाही, साडी नाही, साडई नाही. येत आहे लक्षात? Okay, very good. पुढचं बघू, पॉज करून क्लिअर करून लिहून घ्या. पुढील प्रत्येक प्रश्नात वचन बदलानुसार चुकीची जोडी ओळखा. त्यांनी वचन बदलून दिले पण ते चुकीची जोडी ओळखायची, म्हणजे तुम्हाला आधी बरोबर समजल्या पाहिजेत, मग चुकीच्या लक्षात येतील. ठीक आहे, घोडा घोडे, एक घोडा अनेक घोडे बरोबर आहे, पण चुकीची ओळखायची. लाट लाटा बरोबर आहे, कुत्रा कुत्रे बरोबर आहे, बगळा बगळे, पण दिलंय काय बगळ्या, चुकीची जोडी. 4 नंबर.
पुढे गाणे गाणी, सोय सोयी, दार दारा, दारच दारे, चुकीची जोडी. जाऊ जावा, बरोबर जोडी. पण आपलं उत्तर चुकीची जोडी शोधायची, म्हणून हे उत्तर आधीच हे होतं, आता हे पर्याय क्रमांक 2. आले लक्षात? चा पुढचं होडी होड्या, बरोबर. माळ माळा, सुई सुया, मासा मासा माशा, मासा मासा माशा, नाही, चुकते काहीतरी, चुकीची जोडी शोधायची ना. 3चं उत्तर 4. आले लक्षात? एक वचन व अनेक वचनामध्ये काही शब्द असे आहेत ज्यांचं एक वचन आणि अनेक वचन समान राहतं. कसं राहतंय? त्यांचं एक वचन आणि अनेक वचन बदलत नाही. बघा असे काही शब्द देतोय. प्रतिज्ञा शब्द जर असेल तर तो शब्द एक वचनाला अनेक राहतो. मी आज प्रतिज्ञा घेतली, आम्ही आज प्रतिज्ञा घेतल्या म्हणता येईल का? <clears throat> घेतल्या म्हटलं तरी प्रतिज्ञा प्रतिज्ञा. त्याच्यानंतर प्रार्थना हा शब्द तसाच राहतो एक वचनाला अनेक वचनाला, ठीक आहे, तसाच राहतो. देव हा शब्द, मी एक देव, एका देवाचं दर्शन घेतलं, मी अनेक देवांचं दर्शन घेतलं. अशा वेळी काय करायचे? <clears throat> जर तुम्हाला त्याचं उत्तर सापडत नसेल तर मग तुम्ही वाक्याच्या क्रियापदाकडे लक्ष द्यायचं. पहा, मी उदाहरण लक्ष देतो, उदाहरण सांगतो. मी प्रार्थना केली, मी प्रार्थना केली, ठीक आहे. दुसरं वाक्य, आम्ही प्रार्थना म्हटल्या. बघा आता इथं प्रार्थना एकवचनी तशीच अनेकवचनी तशीच, हे मला कसं कळलं? मी हा सर्वनामातला केली क्रियापदामध्ये, क्रियापदातच लक्षात आलं की केली एक, प्रार्थना म्हटल्या, आम्ही अनेक वचन इथं पण आहे आणि म्हटल्या क्रियापदामध्ये. कशावरती लक्ष द्यायचे? क्रियापदात लक्ष द्यायचे. <clears throat> मग तुम्हाला कळेल की त्या अनेक वचनी होतात. ठीक आहे, आणखी एक उदाहरण बघू. काही शब्द असे आहेत, हे लिहून घ्या, ज्याच्यामध्ये आपण महान व्यक्ती ज्या असतील त्यांना आदरार्थी बहुवचन वापरतो. आदरार्थी बहुवचन म्हणजे काय हो? बहुवचन म्हणजे अनेक वचन.
मग असं काय, संत ज्ञानेश्वरांना काय म्हणतो आपण? त्याचं उदाहरण गाईडमध्ये सुद्धा आहे. गाईडमधल्या याचा पान नंबर तुम्ही बघू शकता, 42 पानावरती ह्या उल्लेख आहे. ठीक आहे. संत ज्ञानेश्वरांना, ज्ञानेश्वरांना बघा इथं आदर व्यक्त केलाय ज्ञानेश्वरांना. अनेक वचन बहुवचन संत तुकारामांना, संत तुकारामांना, संत तुकारामांना आदराने जगद्गुरू म्हटले जाते. त्यानंतर छत्रपती शिवरायांना, मग इथं काय झालं, छत्रपती शिवरायांना. म्हणजे इथं राजे जरी एक असले तरी त्यांना आदरार्थी बहुवचन अनेक वचने झालेले आहे. येतंय लक्षात? उदाहरण तुम्हाला हे समजलं पाहिजे. थोडासा वेगळा आणि इंटरेस्टिंग घटक आहे. आणखी काही आहेत त्यांचे शब्द सांगतो जे एकवचनी आणि अनेकवचनीमध्ये समान असतात. वधू, वस्तू आणि वास्तू हे शब्द सुद्धा तसेच असतात. ठीक आहे, चला ओके, येत आहे लक्षात. आज आपण या व्हिडिओमध्ये वचन हा घटक बघितला. घटक तुम्हाला समजला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना कळवा. पुढचा जो घटक राहील तो आपला राहील काळ. ठीक आहे, समजतंय? चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, मित्रांना कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय. Good day.